पीओकेमधील पाकिस्तानची फॉरवर्ड पोस्ट भारतानं उडवली. पहाटे 5:45 वाजता ही पोस्ट उडवण्यात आली आहे. पीओकेमधील कठुआ भागातील पोस्ट उडवल्याची दृश्य समोर. सांबा सेक्टरमध्ये 10 ते 12 पाकिस्तानी दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळला. बीएसएफची दहशतवाद्यांविरोधात चकमक, 7 जणांचा खात्मा तर इतरांनी पळ काढल्याची माहिती. जैसलमेरमध्ये नागरी रस्त्यात पाकिस्तानचा जिवंत बॉम्ब भारतीय लष्करानं हस्तगत केला. पाकिस्तानी जिवंत बॉम्ब, पाकिस्तानी साखळी, पाकिस्तानी उखळी तोफगोळ्यांचे तुकडेही जैसलमेरमध्ये सापडले. भारत पाकिस्तान एलओसीवर उरीमध्ये चीनी क्षेपणास्त्र आढळून आलं. भारतीय विमानांवर डागलेलं क्षेपणास्त्र फुटलेलं नसल्याची माहिती. पाकिस्तानला चीननं दिलेल्या एअर डिफेन्स सिस्टीममधील क्षेपणास्त्र. आजपासून भारतीय नौदलाचा अरबी समुद्रात युद्धाभ्यास, तर तिकडे पाकिस्तानी नौदलाचाही अरबी समुद्रात युद्धाभ्यास सुरू. पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांच्या बोटी ताब्यात घेतल्या. 26/11 प्रमाणे गुजराती बोटींचा पाककडून वापर होण्याची शक्यता. नौदलाकडून सर्वच भारतीय मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना. मुंबईतल्या मच्छीमारांसोबत नौदल अधिकाऱ्यांच्या बैठका. नौदलानं आखून दिलेल्या भागात शूट टू किलचे आदेश. नौदलाकडून संभाव्य धोके लक्षात घेऊन खबरदारी. भारताकडून गॅझेट अधिसूचना काढून सेनाध्यक्षांना अधिकार प्रदान. सैन्य सेवेसंदर्भात 9 फेब्रुवारी 2028 पर्यंत टेरिटोरियल आर्मीतील अधिकाऱ्यांना बोलवण्याचे सेनाध्यक्षांना अधिकार. भारत पाकिस्तान एलओसीवर ABP Majha. पाकिस्तानकडून ज्या ठिकाणी फायरिंग सुरू आहे त्या ठिकाणी एबीपी माझाचा ग्राउंड झिरो रिपोर्ट. पूंछमध्ये पाकिस्तानी लष्कराच्या भडीमाऱ्याची दृश्य माझाच्या हाती. पूंछमधील रस्त्यांवर पाकिस्तानी लष्कराचा मारा. पाकिस्तानी लष्कराचा मारा सीसीटीव्हीत चित्रित. jammu kashmir च्या चौकीबल कुपवाडा गावामध्ये पाकिस्तानचा गोळीबार. गोळीबारामुळे काल रात्री नागरी वस्तीतल्या घराला भीषण आग. नियंत्रण रेषेवरच्या घरांचं नुकसान. jammu kashmir च्या राजौरीतही घर आणि गाड्यांचं नुकसान. पाकिस्तानच्या गोळीबारामुळे झालेल्या नुकसानानंतर नागरिकांनी गोळ्या दाखवल्या. जम्मूतील राजौरीमध्ये पाकिस्तानचं भ्याड कृत्य. राजौरीमध्ये पाकिस्तानकडून सामान्य नागरिकांना लक्ष्य. गोळीबारामुळे स्थानिकांच्या घरांचं मोठं नुकसान. उरी जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून युद्धबंदीचं उल्लंघन सुरू. नागरिकांच्या गाड्यांना लक्ष्य केलं. यावेळी परिसरात धारधार शस्त्र देखील सापडली. उरीमध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान. पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात अनेक घरांची पडझड. अनेक नागरिकांनी आधीच स्थलांतर केल्यानं जीवितहानी नाही. jammu kashmir च्या उरी सेक्टरमध्ये नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांच्याकडून पाहणी. काल पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात उरीमध्ये नागरी वस्तींमध्ये मोठं नुकसान. राज्यपाल मनोज सिन्हा यांच्याकडून परिसरात पाहणी. हांजीनार कर्नाह तंगदार सेक्टरमध्ये सलग दुसऱ्या रात्री पाकिस्तानकडून गोळीबार. यामध्ये अनेक घरांचं मोठं नुकसान.
भारतानं पाकिस्तानचे 50हून अधिक ड्रोन्स पाडले. LOC आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानचा ड्रोनद्वारे हल्ला. उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर भागामध्ये ड्रोन्स पाडले. भारताकडून L-17 Zu 23 mm Shilka सिस्टीमचा वापर. पाकिस्तानी गोळीबारात जखमी झालेल्या नागरिकांना भेटण्यासाठी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला सरकारी रुग्णालयात, जखमींची विचारपूस केली. पहाटे 4:30च्या सुमारास जम्मूवर पाकिस्तानचा ड्रोन आणि रॉकेट हल्ल्याचा प्रयत्न. भारतीय लष्करानं पाकिस्तानचा हल्ला परतवून लावला. हमाससारख्या स्वस्त दर्जाच्या रॉकेटचा पाकिस्तानकडून उपयोग. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानचा ड्रोन हल्ला. भारतानं परतवून लावला पाकिस्तानचा ड्रोन हल्ला. जम्मू काश्मीरच्या सतवारीमध्येही पाकिस्तानचा ड्रोन हल्ला. भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर देत हा ड्रोन हल्ला हाणून पाडला. जम्मू काश्मीरच्या अखनूर परिसरात पाकच्या कुरापती. भारताकडून अखनूर परिसरातील ड्रोन हल्ल्याला चोख प्रत्युत्तर. पंजाबच्या जालंधर आणि होशियारपुरामध्येही पाकचे ड्रोन हल्ले. भारतानं अयशस्वी केले पाकिस्तानचे ड्रोन हल्ले. पठाणकोटमध्ये पाकिस्तानचा भ्याड हल्ला. भारतानं यशस्वीरित्या पाकिस्तानी ड्रोन पाडले. खबरदारी म्हणून रात्री पठाणकोटमध्ये blackout करण्यात आला होता. पंजाबच्या भटिंडामध्ये भारतानं पाकिस्तानी ड्रोन पाडला. पाकिस्तानकडून भटिंडामध्ये नागरिकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न. जम्मू काश्मीरच्या नौशेरा सेक्टरमध्ये 2 पाकिस्तानी ड्रोन पाडले. वायुदलाची पाकिस्तान विरोधात कारवाई. नौशेरा सेक्टरमध्ये भारत पाकिस्तानमध्ये जोरदार गोळीबार. राजस्थानच्या श्रीगंगानगरमध्येही पाकिस्तानचा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारतीय वायुदलानं पाकिस्तानचा कट उधळून लावला. हाजिरा बंदरावर पाकिस्ताननं हल्ला केल्याचं वृत्त खोटं. पीआयबीनं फॅक्ट चेक करून पाकिस्तानचा पर्दाफाश केला. 20 बटालियन राजवर आत्मघाती हल्ला केल्याचं वृत्तही खोटं. 20 बटालियन राज अस्तित्वातच नसल्याचा खुलासा. पाकिस्तानकडून येणाऱ्या क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी भारताकडे अनेक प्रकारच्या हवाई संरक्षण प्रणालींचा वापर. यामध्ये JDU 23 Shilka आणि L-70 या अँटी एअरक्राफ्ट गन्सचा समावेश. संपूर्ण भारतीय बनावटीच्या आकाश क्षेपणास्त्राचा पाकिस्तानला दणका. पाकिस्तानी हल्ला आकाश क्षेपणास्त्रांनी संपूर्ण निष्प्रभ केला. लष्कर आणि वायुदलानं पाकिस्तान विरोधात मारा केला आकाशचा. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला कसुरीचं शहर वाचवण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. कसूर शहराच्या चारही बाजूला खड्डे खोदण्याचं काम सुरू. भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिम पाकिस्तानातून पळाला. सूत्रांची माहिती. पाकिस्ताननं दाऊदला सुरक्षित जागी लपवलंय, मात्र दाऊद पाकिस्तानातच असल्याचा भारतीय गुप्तचर संस्थांना संशय. पाकिस्तानच्या खासदारांना संसदेतच शहाबाज शरीफ यांना खडसावलं, व्हिडिओ व्हायरल. तर शहाबाज शरीफ मोदींचं नाव घ्यायलाही घाबरतात, शाहिद अहमद यांचं वक्तव्य.
जम्मूजवळच्या सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानचा रात्रभर गोळीबार. सांबा शहरात नागरिकांकडून सकाळीच रस्त्यावर उतरत पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी. भारत माता की जयचाही नारा दिला. भारत पाकिस्तानमधील युद्धाच्या पार्श्वभूमीवर अटारी बॉर्डरवर शांतता. स्थानिक दुकानदारांशिवाय रस्त्यावर कोणीही नाही. लाहोर अटारी बॉर्डरपासून 23 किलोमीटर अंतरावर. सीमेवरील तणाव पाहता राजधानी दिल्लीतील विविध परिसरात सुरक्षेत वाढ. ताजमहल, लाल किल्ला, इंडिया गेटवरील सुरक्षेत वाढ. ठिकठिकाणी पोलिसांची गस्त, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचीही नजर. दिल्लीतील लाल किल्ल्यावर सुरक्षेत वाढ. खबरदारी म्हणून सायरन वाजवून तपासणी. पोलिसांच्या गाड्या लाल किल्ल्याबाहेर तैनात. चंदीगडमध्ये पुन्हा एकदा हवाई हल्ल्याची पूर्वसूचना देणारे सायरन वाजले. नागरिकांनी घरातच राहावं, बाल्कनीत थांबू नये, प्रशासनाच्या नागरिकांना सूचना. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची आज दुपारी बीएसएफ आणि सीआयएसएफ महासंचालकांसोबत बैठक. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला महत्त्व प्राप्त. आयबी प्रमुखांची गृहमंत्र्यांसोबत बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी गृहमंत्र्यांची भेट घेतली. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये अलर्ट. पाकिस्तानशी सीमेलगत असल्यानं गुजरातमध्ये अलर्ट. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी आपत्कालीन बैठक घेतली. पंतप्रधान मोदींची गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा. पाकिस्तानशी सीमालगत असल्यानं पंतप्रधानांनी आढावा घेतला. पंतप्रधानांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना काही महत्त्वाचे निर्देश दिल्याचीही माहिती. एस जयशंकर यांच्या ब्रिटनच्या परराष्ट्रमंत्र्यांशी फोनवरून संवाद. दहशतवादाच्या मुद्द्यांवर दोघांमध्ये चर्चा. रशियाच्या विजय दिन परेडसाठी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ मॉस्कोमध्ये. रशियाचे उपसंरक्षण मंत्री कर्नल जनरल अलेक्झांडर फोमिन यांची भेट घेतली. लष्करी आणि तांत्रिक सहकार्य वाढवण्यावर चर्चा झाल्याची माहिती. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची तीनही दलांच्या प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक. काल रात्रीपासूनची कारवाई आणि पुढचं नियोजन यावर महत्त्वाची चर्चा. साऊथ ब्लॉकमध्ये बैठक. सरसंघचालक मोहन भागवतांकडून लष्कर आणि पंतप्रधान मोदींचं अभिनंदन. देश आणि पीडितांना ऑपरेशन सिंदूरमुळे न्याय मिळाल्याची भावना. दहशतवाद्यांचं पाकमधले अड्डे उडवणं गरजेचं होतं असंही विधान. भारत सरकारनं सरकार पुरस्कृत पाकिस्तानी दहशतवादाचा बुरखा पाडला. दहशतवाद्यांच्या अंत्यविधीला लष्करी सरकारी अधिकारी उपस्थित. भारताचे इंग्लंडमधील उच्चायुक्त विक्रम दोराय स्वामींनी फोटो दाखवून पर्दाफाश केला. कंगाल पाकिस्तानवर भारताशी लढण्यासाठी जगासमोर भीक मागण्याची वेळ. एक्स पोस्ट करत आंतरराष्ट्रीय भागीदारांना पाक अर्थ खात्यानं मदतीचं आवाहन केलंय. आधी जगाकडे आर्थिक मदत मागितली, त्यानंतर पाकिस्ताननं पलटी मारली. भारतासह जगात टिंगल होऊ लागल्यानंतर एक्स अकाउंट हॅक झाल्याचा पाकिस्तानचा दावा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.